नमस्कार गाईज, जय श्रीराम. नवीन दिवस, नवीन ब्लॉग, रुटीन तोच. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा. फक्त आता आज काय केलं, रोज पहिले ब्लॉग चालू करतो नंतर जेवतो. आज पहिले जेवलो नाही, पहिले नाश्ता केला आंघोळ करायच्या आधी. नाश्ता केल्यानंतर आंघोळ केली, जेवलो, मग बाहेर निघताना ब्लॉग चालू केला. तर आज आहे पंचवीस डिसेंबर आणि कालचा तुम्ही ब्लॉग बघितला, आम्ही गेलेलो जेवायसाठी, मी, कृतिका आणि मयूर भाऊ आपला. तर तिथंच आमचा एक प्लॅन झाला की बॉलिंग खेळायला जायचं. तर आता आम्ही चाललेलो आहे आरमोलला. तर बघूया आता आज काय काय होतंय आपल्याबरोबर आणि काय आपले बाकीचे नंतरचे प्लॅन आहेत ते. तर काही चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आता आमचा कालच प्लॅन झाला होता का तीन वाजता भेटायचं, तर आता अडीच वाजलेत. आता निघतोय मी पण, त्या लोकांना पण मेसेज केलेला, ते लोकं पण येत आहेत. तर गाईज बघूया कसा काय दिवस जातोय, काय काय आपला सोबत आहे आजचे आपले प्लॅन. तर चला राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. आजच्या आपण निघूया आता. तर बघा हे कसं पेला बिला खाली पडलं आहे. ते आपण जेवण ठेवतो ना पप्पांच्या, ते कबूतर वगैरे सगळे पक्षी बिक्षी येतात, भांडतात त्याच्यात. मग जेवायसाठी कावले कबूतर वगैरे येतात, मग ते पाडतात खाली ते ताट वगैरे. तरी ते बांधून ठेवलं तरी ते पाडलं आहे. आणि मशीन लावली होती पाण्यासाठी, ते बंद कर बोलते आई, कारण मग परत त्या लोकांना खाली यायला लागेल. मग चला आता झालंय काम आपलं, जाऊया आता आपण.
हो, पेला दिसते का पण खाली पेला पण पाडले या कावल्यांनी.
पेलाच ठेवलं मी त्याच्यामध्ये.
मग ही आम्हाला कुठला टाकतो.
ही पाईपलाईन पण आता कापायला घेतलेली आहे, कटिंग झाली आता. तर इथून थोडे दिवस पूर्ण ओपन दिसेल, नंतर मग नवीन मोठी पाईपलाईन टाकतील. काय यांचे प्लॅन असतात त्यांनाच माहिती. इथं मोठी पाईपलाईनसाठी जागा तर केलेली आहे. ही दोन्ही पण जुन्या पाईपलाईन कापल्या. आता थोडे दिवस तिकडून ना पूर्ण असं ओपन नजारा दिसेल आपल्याला. आणि या पाईपलाईनच्या त्या साईडला आमची जागा आहे, शेत आहे आमचं तिकडे, शेत पाईपलाईनच्या त्या साईडला. तर चला जाऊ आस्ते आस्ते आपण.
आता मॅकडीजवळ आलेलो आहे मी आणि ना काही संदेशला पुढं पाठवलं होतं, तर त्याला बोललो की जाऊन आपला नंबर लाव, कारण तिथे जो बॉलिंग खेळण्यासाठी ना भरपूर वेटिंग असते. तुम्हाला लास्ट टाइम पण दाखवलं होतं. पण आज क्रिसमस असल्यामुळे एवढी गर्दी एवढी गर्दी आहे ना, त्याचा आता फोन आलता मला, बोलतो आपला नंबर लागणं बोलतो मुश्किलच आहे. तर त्याला बोललो एक काम करू, आता आपला प्लॅन झाला आहे, बोललो प्लॅन कॅन्सल नको करायला, कार्डमध्ये तर आपले पैसे आहेतच असं पण गेमच्या. तर बोललो आपण जे नॉर्मल गेम आहेत बारीक पोरांचे तर ते गेम खेळूया, बॉलिंग नाही आपल्याला खेळायला भेटली तर ठीक आहे. चालेल. आता मयूर भाऊसाठी इथं थांबलोय मी, तो बोलतो काहीतरी त्याला खायचं आहे. मॅगडीच्या बाहेर आहे मी. चला आता सकाळ सकाळी पोरांचे फोन. एक शॉकिंग न्यूज, आमचा म्हणजे एक फ्रेंड होता रोहित म्हणून, रोहित बांदल, भाईला सकाळी सकाळी पाच वाजता अटॅक आला आणि तो वारला. यंग यंग पोरांना अटॅक यायला लागलेत बघा, पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस वर्षाच्या पोरांना. म्हातारा होऊन म्हाताऱ्यांचा तर सोडाच, यंग यंग पोरांना अटॅक यायला लागलेत. भाई जिंदगीचा काय भरोसा नाही, लाईफ आहे, एन्जॉय करा, मजा करा, कधी पण काय पण होईल, सांगू शकत नाही कोण कधी जाईल ते. अटॅक आला त्याला एवढ्या वर्षात, पंचवीस लास्टला त्याचा सव्वीस वर असेल, सव्वीस, आमच्याच बरोबरचा होता.
मी आता जस्ट जेवून आलो होतो घरून, म्हणून मी काय मागवलं नाही. बाई लोक आपले कॉफी पितात, तर त्यांच्याबरोबर बसले मी कंपनी देत त्यांना.
वही जरा माप लेणे काय.
काय झालं, आपले जे घर आहेत ना जुने, तर तिकडेच गेलेलो. तिकडे ना तर गॅलरीचा काही सपोर्ट पाईप तुटला आहे, तर आता त्याचंच वेल्डिंगवाल्याला सर्व काम करायसाठी लावलं आहे, तर तो उद्या फिटिंग वगैरे करेल. तर आता आपला एक काम होता तो झाला आहे. तर आता.
हेच बघा गाडी आपली लावली पार्किंगला आणि आता आम्ही आलोय आरमॉलला. तर आता आपला जो काम आहे
अरे तू गाडी आणले का ऑटो नाही आले?
खेळायचा, एन्जॉय एन्जॉय आता त्याच्यासाठी. आणि आपल्याबरोबर आपला अजून एक माणूस पण आहे.
बाहेरच आहे आम्ही. आई बघ, इकडं पण मेकअप करायला आले.
सांगतो जाताना इकडून कोणतरी, मी बोललो ही कोण बसले, बोललो अशी, बोललो इकडं येड्यासारखी, मागून फुल मेंटल वाटवते कोणतरी. संदेश पण आपला इकडेच आहे, काय माहिती आता कुठं आहे तो, मला बोललेला. हा मग त्याला पण बोलवले, तो पण आहे इथंच. गर्दी बघा किती आहे, क्रिसमस आहे त्याच्यामुळे. टाइम झोन, बारीक पोरांची आज फुल धतिंग असेल इथे. बारीक पोरांना घेऊन आलोय आम्ही, मी बारीक पोरे दादा.
दादा दादा इकडं.
कुठला गेम खेळायचा आहे?
कबड्डी.
कबड्डी. बघू काहीतरी इंटरेस्टिंग बघूया आपण. चला आता ना संदेशला आमच्या बोललेलो, तो संदेश बोलतो का माझी क्लास आहे बोलतो, मला क्लासला जायला लागेल. त्याला बोललेलो येतो का. जॉयचा या लोकांनी ना आपल्या समोर खेळतात. सहा किंडर जॉय काढले आताच्या आता, या पोरीच्या हातात आहे बघा किंडर जॉय, बघा सहा का सात काढले. मजा आहे यांची. चल गाडीत बसू आपण.
अटकलो.
बेअरचे गेम आहेत. टेडी बेअर निघणं ना एकदम मुश्किल आहे, पण एकदम भारी भारी बघा टेडी कसे एकदम मस्त मस्त वाले. सॉफ्ट टॉय, सॉफ्ट टॉय बोलतात त्याला. टेडी बेअर पण नाही.
वन किती? वन रेग्युलरला वन फिफ्टी.
वेस्ट नको घालवायला, नाही निघणार आपल्याला शंभर टक्के माहिती आहे. दुसरं काहीतरी इंटरेस्टिंग गेम खेळू. हा बघा कसला मोठा आहे. तर आता आम्ही चालू केलेला आहे. खेळ खेळ तो बघ, तो वाला घे, तो वाला. थांब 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 थांब. टायमिंग आहे का? सतरा सेकंड, पंधरा सेकंड. तो बघ तो येईल बघ तो वरती. बघू आपल्या लक काय बोलते गाईज. हे सेकंड बघा का, लक्ष ठेव. चार तीन, दाब दाब. किंडर जॉय
आहे बस थोडासा वाचला तो.
गेला गेला आपला नशीब. आता मी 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 खेळतो. धर, लाव लाव. तू खेळतो का? पकड. परत जा, परत जा. मशीन आलो का तू? मशीन आलो ना तू. पळ पळ पळ. हमरे
जमीन घोटाला एक्सपर्ट.
पळ. हा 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 हा. हे आलो का मशीन? आलो आलो आलो. पडल पडल. आलो आलो. पड पड. मशीन हलवले केले. मशीन हलवली, मशीन हलवून आपल्याला तीन भेटले किंडर जॉय. कसं काम आपला. तीन जिंकलोय. मयूर बागला बोलतोय हॅलो एकदा मशीन आलो, यो पण पडेल कोपऱ्यातला. <laughs> काम पच्चीस केला. सेशन आहे ना, याच्यामध्ये आपल्याला फोटो भेटतो, ए I session. पण हा गेम टेम्पररी अनअवेलेबल आहे. काय करायचं माहिती आहे का, असं हे बंद करायचा पडदा, इथं आपण उभं राहायचं, इथून आपल्याला फोटो निघून भेटतो आणि मागं ना बॅकग्राऊंड एकदम आपल्याला जे पाहिजे ते एकदम भारी भारी भेटतात. हे पण एकदम लहान पोरांसाठी इंटरेस्टिंग आहे खेळणं. आता आमचा प्लॅन चालू आहे का गो कार्टिंग खेळायसाठी. हे बंदूक भेटले आम्हाला. बघू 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 परत परत. <laughs> हे ती पोच दे ना, ती नाही ती नाही ही वाली. हा तर आता इथं कार्टिंग आहे ना लहान मुलांसाठीच आहे वाटते, कारण छोटा आहे ना सर्कल हा म्हणून. मोठ्या पोरांना देणार नाही वाटतं खेळून लोक, कारण इथं हाईटचा मेजरमेंट दिलेला आहे चार फीट पर्यंत. तू राहून बघ लवकर, तुझी हाईट केवढी आहे? नाही थोडीशी जास्त आहे, पाच फूट आहे. संदेश पण आलाय. संदेश काय घेऊन आलाय त्यालाच माहिती आहे. स्टारबक्सचा कार्ड काय स्टारबक्स काय त्याचा असलीच्या घोड्यावर बसायचा वय आहे ना, कुठल्या घोड्यावर बसला बघा ह्यो. ओरिजिनल घोड्यावर बसायचा वय, लग्नाचा वय झाले ना, ह्यो नकलीच्या घोड्यावर बसलाय लहान पोरांसारखा. तर दादा एक काम करा, आता मशीन आलो परत परत दोन तीन पडतील. मगाशी आम्ही असंच केलेलं, आता मशीन आलो आलो मशीन.
नाही रे, जाम आला,
हा परत परत मशीन आलो मशीन आलो. <laughs>
जास्त झालं.
मी मगाशी आलोच होतो मशीन फुल अन फुल मशीन आलो का मी? <laughs> इकडं बघ. ए इकडं बघ. <laughs> मशीन आलो मशीन आलो. ए थांब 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 थांब.
दोन्हीकडे आलो, तू इकडे आलो, मी तिकडे आलो. काढू दे परत येऊ.
तू इकडे बघ, कोण बघतंय का? आम्ही जिंकलो.
ए जिंकलो. ए.
परत कसा का पडला?
तिकीट आले ते का?
त्याला तिकीटवाला गेम खेळतो आता आम्ही. हे असे तिकीट भेटतात आपल्याला गेम, आणि हे तिकीट्स आपण जेवढं जमा करू तेवढं आपल्याला गिफ्ट भेटतात नंतर. माहिती ना तुला? असा एक दोन तीन चार असं. जय बजरंग बली. <laughs> तर आता आम्ही पोपॉयचा टेडी काढतोय. फक्त तिकीट झाले तर आपले एवढे तिकीट जमा झाले. तो आता चला काय, आपला खेळून झालाय, तर आता आपण जाऊ पेट पूजा करायला. आपल्याला संदेश पण आहे, काहीतरी खायला जाऊ आता आपण. चल ना आता. हो गाईज, आता आम्ही आलोय मॅकडीला आणि आम्हाला एकदम मुश्किलने जागा भेटली बसायला. एवढी क्राऊड आहे ना मॉलमध्ये. बघा आता तिथं कोणतरी उठून गेलं आणि आता आम्ही बसलोय. संदेश आणि आपला मयूर भाऊ ऑर्डर द्यायला पाठवले त्यांना मी. फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आणि गरम होते फुल. तर आता आमचे ऑर्डर आलेले आहे आणि बाईचा पहिले स्नॅप टाकायचा विषय चाललेला आहे. त्यामुळे आता मोबाईल पडला असता माझा. पहिले बाई स्नॅप टाकतोय. काय घेतलंय? चीजी प्राईस बीज घेतला आम्ही. चीज घेतो खाऊन आपल्याबरोबर. आज आपला पंटर आहे. यो एक यो एक.
नीट बस ना.
काय दुखतील तुझं, नको.
बघा किती झाले आता. सांता क्लॉज आला इथं, सांता क्लॉज म्हणून.
जा
सर्कस मधले सर्व. हा एकच आहे, एकच आहे.
हा सिंगल एकच.
चले बाय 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 गाईज.
प्रवीण.
हा आरमॉलच्या इथला चर्च आहे आणि हा दरवर्षी सजवतात. हे बघा, त्याची ना प्रत्येक वर्षी अलग अलग थीम असते लाइटिंगची. हे बघा चर्च. तर आता आम्ही चाललोय गाडीच्या इथे. तर गाईज कसं माहिती आहे का, काय रे आपला काय म्हणणं आहे, एन्जॉय करायचं आपण, आपला कल्चर नाही विसरायचं, आपली संस्कृती आपण जपायची.
हा.
बाकी कल्चरचं कसं कोणाला हेट नाही करायचं आपण, का यांचा हे आहे ते आहे, प्रत्येकाला आपला जो कल्चर असतो प्यारा असतो. तर आपण कसं आपल्या ह्याच्यात करायचं एन्जॉय, कोणाला काय बोलायचं नाही, कारण प्रत्येकाच्या जे ते आपलं आपलं ओपिनियन असतो. आता आम्ही कसं फिरायला गेलो होतो फक्त, बाकी काय नाही. आणि असं पण प्लॅन आमचा वेगळा होता. तर आता चला निघूया आपण घरी ना चाललोय. आता एक दुसरं काम आहे, विजय सेल्सला जायचंय, काकूसाठी ना मोबाईल घ्यायचा नवीन. आता मोबाईलच बघायला चाललोय डायरेक्ट, आपण आता घेऊनच जाऊ घरी. बघा आता तुम्हाला बोललो मी तसं, काकूला मोबाईल घ्यायला आलो मी. काकूने सांगितलं मोबाईल आणायला, पैसे देऊन ठेवलेले. हे बघा, कारण त्यांचा मोबाईल झाला खराब. विजय सेल्सला आलो आम्ही. बघू आता मोबाईलला चार्जिंग पण नाही, पाच पर्सेंट आहे आपला. फटाफट फटाफट घेऊन निघून जाऊया घरी. घरून फोन यायला लागला आपल्याला खूप. हे बघा
तर आता मी दोन तीन पीस बघितले, विवोचे बघितले आणि रेडमीचे बघितले.
एक बार एम I का देखता हूँ कैसा क्या है.
तर मला रेडमीचा पीस आवडला आहे ना. काकूला आधी पण रेडमीचाच पीस आहे, तो आवडलेला काकूला. बघा हा फायनल केला आहे. तर आता बिलिंग वगैरे करतो याची, झटपट पटापट.
पण झटपट फटाफट काम केलं, आपला झालेलं आहे काम. बिलिंगसाठी आलो आता मी.
आता बिलिंग करून झाल्यावर फायनली आपला फोन आपल्याला हातात भेटलेला आहे. त्यांचा जो एम्प्लॉई आहे तो फोन ऑन करून देतो आपल्याला, चालू करून. आणि मग आपण टाईम न घालवता डायरेक्ट घरी जाऊया. माझा मोबाईल आता स्विच ऑफ होईल.
कॅरी बॅग द्या ना मला. ओके ठीक आहे, चालेल. घेतला आता, झालं आपला फायनल. झटपट फटाफट आपण शॉपिंग केलेली आहे. विजय सेल्समधून काकूनी फोन आणायला सांगितलेला, आणलाय. माझ्या फोनला चार्जिंग ना आता चार टक्केच आहे. आता आपण घरी जाऊया काय, चला घरी जाऊन मग आपण चार्ज वगैरे करून बघू काय प्लॅन आहे, कसा आहे. चला या. It's time to go पे गो टू घर पे. गोपे बोलते, गो टू घर पे. किती वाजले? साडेसात वाजले काहीच. चला अडीच वाजल्यापासून आलोय मी बाहेर, माझ्याबरोबर ओपन फिरत बसलाय. चला घरी पोचूनच भेटतो. आज भरपूर ट्रॅफिक आहे, पूर्ण पब्लिक बाहेर आले फिरण्यासाठी, हे करण्यासाठी. क्रिसमस आहे त्याच्यामुळं. आलोय आता घरी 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 बसू आता जरा वेळ, बघू फ्रेश बिश होऊ थोडासा. ने जे किंडर जो आणलेले जिंकले होते, दोन दिले कृतिकाला आणि एक आणला इथं. थांब जरा कॅमेरा पुसू दे जरा, काय भेटतं बघू आपण. कारण ना वुमन्सवाला आहे, लेडीजचा आहे बघा, पिंकवाला आहे.
पिंक पिंक
गिफ्ट कुठं असते? हे खायचं असते याच्यामध्ये.
हे गिफ्ट आहे.
इकडं असते का तिकडं असते गिफ्ट?
ये देख ना भाई, नुसते ते खाऊ तर खाऊ.
ह्यो खायचा आहे का? ह्यो खायचा आहे. हे राहून दे, खाऊ नाही आवडत आम्हाला. आम्ही इकडं दाखव.
खोलत नाही ते, थांबा जरा.
हिला किंडर जॉय पण फोडता येत नाही.
आम्ही खाल्लंच नव्हतं लहानपणी, आम्हाला कोणी दिलाच नव्हता, तीस रुपयाचा होता म्हणून.
हां खाऊन थकली. रिंग भेटली बाबा, रिंग भेटली, अंगठी भेटली, हार्टवाली अंगठी भेटली बघ,
अंगठी भेटले. अंगठ्या घालू?
घाल ना बोटान घालून दाखव त्याला.
थांबशील तर जरा, लावू दे ना वर त्याला.
त्यांनी धरले का ना कुठं बोटा दिसत पण नाही तिची ती.
अंगठी भेटली. अरे ही ममदी अशी खेचते वरती वरती तर बघू कशी अंगठी आहे,
ही बघ,
घालून दाखव.
मला नाही आवडत अंगठ्या घालू.
हार्टवाली अंगठी आहे, तिला होल पण नाही ती.
ए, हे स्टिकर पण आहेत.
या काय स्टिकर कसला ते अंगठीवर लावायचे स्टिकर आहेत ते.
अंगठीत अंगठीत घाल.
हे बघ,
नाही, माझं बोट मोठं आहे, घुसत बी नाही ते.
ही युगाना तर रावीला बोलती, त्यांच्या मापाची आहे ती.
तो बोलेल ती बोलेल किंडर जॉय कोणी खाल्ला नाही, मला अंगठी घेऊन आले.
<laughs> अजून एक कप आणलेला आहे, एक कपचा कलेक्शन करतो आम्ही, रियुजेबल कप आहे. आणि तुम्हाला खोटं न- खरं नाही वाटणार, हा कप कितीचा बघा, फक्त प्लास्टिकचा कप दिसतंय का? तीनशे रुपयाचा आहे. शॉक असतात ना शॉक, त्या दिवशी एक आणला संदेशनी, तो पाचशे रुपयाचा आणला. त्याला बोलतो कलेक्शन करायचं आहे.
भाई डायरेक्ट कप खालीच पडला काय? कबाट खोलला खोलला. हा स्टारबक्स, हा क्रिसमस एडिशन आहे, हे बघा. आणि अजून भरपूर होते, चार पाच होते, ते मी दिले. एक हर्षितला दिला आणि अजून संदेशने त्याच्या मित्रांना वगैरे दिला. पण आता आम्ही परत कलेक्शन करतो. आता आणूया आपण अलग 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 स्टारबक्सची कटलरी वगैरे सेट आणून. आता हे अजून काय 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 आणू आता आपण असते असते. चला आता फ्रेश होतो मी, फ्रेश होऊन तुम्हाला भेटूया. हो बघा आता झालो रेडी, फ्रेश बी झालो जरा. <coughs> आणि आता जरा असंच गेडी मारायला चाललोय मी. फिरून आलो आपण, पण आता काय करणार, घरात बसायला कंटाळा आलाय त्यासाठी. तर चला आता एक गेडी मारून येऊ बाहेरून जरा, असंच टाइमपासमध्ये या गाईज. चलो. आणि इथं कप्प बिप्प ठेवले आता नीट, सगळा कलेक्शन केलेला आपला. येऊ जेवायला आपण थोड्या वेळाने घरी. चला बसले बघा इकडे बघा, एक दिवसामध्ये म्हणजे इथं का आरसा मी फिट केलाच नाही, तर काल असाच फिट झाला होता, परत तो लूज झालाय. आता बघू चला आपला कसा काय प्लॅन आहे. बघा किती क्लीन झाली बघा गाडी, एक कपडा मारल्यावरती. आणि गाडीवर ना गाईज कधी पण आहे ना, स्वतःची असेल ना तर कोणाची पण असेल, गाडीवर बसायच्या आधी ना क्लीन करायचं, कपडा मारायचा, त्यांनी कसं गाडी पण आपली क्लीन राहते. आणि गाडीवरचा जो धूल वगैरे असते ते आपल्या कपड्याला पण नाही लागत. आणि आपली गाडी आपण स्वच्छ ठेवायची, आणि भले दुसऱ्याची जरी चालत असेल तर आपले समजूनच चालवायची, कारण गाडी लक्ष्मी असते. आमच्या पप्पांनी सांगितलेलं मला, पप्पांनी बोलते गाडीवर कधी पण बसला ना बोलते पहिले कपडा मारायचा बोलतात, भले ते स्वच्छ असू ना तर नसू दे, क्लीन असली तरी पण पहिले कपडा मारायचा. तेव्हापासून मी फॉलो करतोय. पप्पांनी सांगितलेलं आमच्या गाडीवर पहिले कपडा मारायचा नंतरच बसायचा. चला आता हा बघा इथे कॉर्नरला आहे. हा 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 मला इकडे दिसेल. हॅलो, तो बी मार्टला काल्हेरला बटर घेण्यासाठी बघा समूला घेऊन आलोय. त्याला बटर घेऊन देतो, मम्मीची गोळी याच्याकडे देतो पाठवून, म्हणजे कसं मी मोकळा, मला फोन नाही करणार ना सारखं सारखं. नाव आपण फ्री. चला.
गाईज भरपूर टाईम बाहेर थांबल्यानंतर आता आलो आहे घरी परत. बघतो तर नाण्याने आणले आईस्क्रीम बघा. आणि मी बसला तर जेवायला पावभाजी केली, पावभाजी गरम गरम पावभाजी घेतो खाऊन.
कधी कधी जरा तुम्हाला
आणि काय एकदा टाईम बघा काय झालं आता, किती वाजता बसले मी जेवायला.
जरा नको येते चल जरासं ते
चला आजचा जो व्लॉग आहे आपण ठेवू एवढाच. जेवल्यानंतर मी व्लॉग वगैरे एडिट करतो.
काहीच नाही.
भेटूया उद्या. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.
झोपत आवरा झोपून झोपून झोपण्यापूर्वी बारा एक वाजता झोपतो मी, तर जास्त जागरून केला.